नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. राज्यातील मस्साजोग सरपंच हत्येनंतर बीडचे नेते आणि राज्याचे मंत्री धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी जोर धरत आहे. बीडमधील सर्वच लोकप्रतिनिधी या घटनेनंतर आक्रमक झाले असून धनंजय मुंडेंच्या निकटवर्तीय असल्यानेच पोलिसांनी संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात चालढकलपणा समोर आणला होता. त्याचबरोबर सामाजिक कार्यकर्त्या अंजली दामनिया यांनी देखील या प्रकरणात आक्रमक भूमिका घेत धनंजय मुंडे यांच्या राजीनामे मागितला होता. विशेष म्हणजे त्यांनी धनंजय मुंडे कृषी मंत्री असताना झालेल्या घोटाळ्याची यादीच बाहेर काढली. आजच दामनिया यांनी कृषी घोटाळा 2 म्हणत पुन्हा एकदा धनंजय मुंडे यांचा राजीनामा मागितला आहे. त्यामुळेच सरकारवर मुंडेंच्या राजीनामासाठी दबाव वाढत आहे. त्यातच शिवसेना शिंदे गटाचे नेते आणि मंत्री भरत गोंगावले यांनी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत मोठं वक्तव्य केलंय. मंत्री भरत गोंगावले आज पंढरपूरमध्ये विठ्ठल रखुमाईच्या दर्शनासाठी गेले असता पत्रकारांच्या विविध प्रश्नांनी त्यांनी त्यांचे उत्तरे दिले. त्यावेळी धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याच्या मार्गदर्शना देखील त्यांनी दिले. त्याचबरोबर धनंजय मुंडेंवरील आरोपामुळे सरकार अडचणीत येत आहे, सरकार बदनाम होत आहे, असा सवाल पत्रकारांनी मंत्री भरत गोंगावले यांना विचारला होता. त्यावर कुठल्याही गोष्टीला लिमिट आहे, लिमिट पार झाली की ते आपोआप होते. त्याचमुळे मंत्रिमंडळही काल परवापासून बोलायला लागले आहे. मला असं वाटतं की अजितदादा, शिंदेसाहेब आणि मुख्यमंत्री देवेंद्रजी एकत्र बसून या संदर्भात निर्णय होईल, असंही भरत गोंगावले यांनी म्हणाले. त्यामुळे एका प्रकारे मंत्री धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यावर आता सरकार निर्णय घेतील हेही तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.